नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आणि शाळेत शिक्षक आले बैलगाडीतून. उपक्रमशील शिक्षक सुधीर बंडगर यांची शेतकरी वेशभूषेत विद्यार्थ्यांसह शाळेत एंट्री. आपण शिक्षक शाळेत नेहमी दुचाकी चारचाकीमधून येताना पाहतो, पण शिक्षक शाळेत बैलगाडीतून आले असे म्हटल्यावर तुम्हाला आश्चर्य वाटले ना? हो, पण ते खरे आहे. सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील एका शाळेत शेतकरी वेशात शिक्षक सुधीर बंडगर यांनी चक्क बैलगाडीतून शेतकरी वेशात शाळेत प्रवेश केला आणि सर्व विद्यार्थी, शिक्षक तसेच ग्रामस्थांच्या भुवया उंचावल्या. निमित्त होते वेशभूषा स्पर्धेचं. हायर एज्युकेशन सोसायटी शिराळा संचलित आरळा तालुका शिराळा येथील गांधी सेवाधाम विद्यालयामध्ये वेशभूषा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. शाळेतील इयत्ता 8वी ब असा वर्ग, ज्या वर्गामध्ये शेतकरी कुटुंबातील व डोंगरी जंगल भागातील सर्व विद्यार्थी आहेत. वर्गाचे वर्गशिक्षक व राज्य शासनाचे उपक्रमशील शिक्षक हे राज्यस्तरीय पारितोषिक सन्मानित चांदोलीच्या जंगली दुर्गम डोंगरी भागातील उपक्रमशील व आदर्श क्रीडा शिक्षक सुधीर बंडगर हेही शेतकरी कुटुंबामधीलच आहेत. शेतकऱ्यांच्या व्यथा आगळ्या वेगळ्या पद्धतीने समाजासमोर त्यांनी मांडल्या. तसेच शेतकरी बांधवांना समाजात किंमत मिळत नाही, त्यांचे महत्त्व वाढवण्याचे व महत्त्व सांगण्याचं काम या उपक्रमातून करण्यात आलं. सध्या आधुनिक युगात बंडी, धोतर हा शेतकरी वेश, तर शेतीच्या कामात शेतकऱ्यास मदत करणारा बैल याचे खूपच कमी प्रमाण होत चाललं आहे. यासाठी त्यांनी बैलगाडी, शेळी, जळणाची मोळी, वैरण, भाताच्या भातण्या, पाण्याची कळशी, जेवणाची पाटी, शेणकुटे पाटी असे डोक्यावर घेतलेल्या शेतकरी महिला तसेच धोतर, बंडी, डोक्याला टापर, खोरे, कुदळ, खुरपे, पारळी इत्यादी साहित्य पुरुष वेशभूषेने सर्वांचे लक्ष वेधून घेतलं. यावेळी व्यासपीठावर शेतकरी वेशातील विद्यार्थिनी गायत्री जाधव हिने शेतकऱ्यांच्या व्यथा व वेदना कविता सादर करून कवितेतून मांडल्या. तर शिक्षक सुधीर बंडगर यांनी मनोगतात शेतकऱ्यांच्या समस्या व शेतीचं महत्त्व प्रभावीपणे मांडले. या आगळ्या वेगळ्या वेशभूषा उपक्रमाची परिसरात चांगलीच चर्चा रंगली आहे व त्यामुळेच या आगळ्या वेगळ्या व हुबेहूब वेशभूषेने स्पर्धेतला प्रथम क्रमांकही मिळाला. ग्रामपंचायत सदस्य फैयाज डांगे, प्रमुख पाहुणे सागर नांगरे यांच्या शुभहस्ते सन्मानचिन्ह देऊन सहभागींचा गौरव करण्यात आला. प्रकाश चौगले, शिवाजी चव्हाण, आयुष चव्हाण यांनी नियोजन केलं. यावेळी धनगरी, दक्षिणात्य, वारकरी अशा इतरही वेशभूषाही इतर शिक्षक विद्यार्थ्यांनी केल्या होत्या. मात्र बैलगाडी व बैले, शेळीचा समावेश असणाऱ्या शेतकरी वेशभूषेने स्पर्धेत बाजी मारली. या वेशभूषेसाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक AS Ghorpade, पर्यवेक्षक RD Desai यांचे सहकार्य व मार्गदर्शन लाभले.
सगळं काही महाग झालं. शेतात मला बी बियाण्याच्या किमता म्हणून माझं कंबारट गेलं. ऐका माझ्या वेदना, मी शेतकरी बोलत आहे. ऐका माझ्या वेदना, मी शेतकरी बोलत आहे.
काय सांगू आमची व्यथा. दिवस उगवायला आम्ही शेतात जातो, दिवस मावळायला आम्ही घराकडे येतो. ऊन नाही, थंड नाही, वारा नाही, पाऊस नाही. अहो, सगळ्या या वातावरणामध्ये रात्रंदिन आम्ही शेतामध्ये काम करतो. हाडाची काडं आणि रक्ताचं पाणी करून पीक डौलानं पिकवतो. पण काय सांगायचं आमची व्यथा. माल जो आम्ही बाजारात नेतो, कोण 10 रुपये किलो म्हणते, आम्ही 30 रुपये म्हणलं, म्हणते 15ला द्या, 17 रुपयाला द्या. अहो, हा आमचा भारत देश जगामध्ये कृषी प्रधान देश म्हटला जातो, पण या शेतकरी जो राजा आहे, हा जो शेतकरी राजा, त्याचाच वाजलाय बँड बाजा. जय जवान, जय जवान. नमस्कार, मी शिक्षक सुधीर बंडगर, सांगली जिल्ह्यातील डोंगरी शिराळा तालुक्यातील गांधी सेवाधाम विद्यालय आरळा या ठिकाणी मी शिक्षक म्हणून काम करतोय. आज मी शाळेमध्ये आलो ते चक्क शेतकरी वेशामध्ये बैलगाडी घेऊन आणि माझ्यासमोर अनेक विद्यार्थी होते. कुणी शेळी घेतलेली होती, कुणी अंगामध्ये बंडी घातलेली होती, कुणी धोतर घातलेलं होतं, काही मुलींनी डोक्यावर जळणाची मोळी घेतलेली होती, काही मुलींनी पाण्याची कळशी काखेमध्ये घेतलेली होती, काही मुलींनी वैरण आपल्या डोक्यावर घेतलेली होती. अशा शेतकरी वेशामध्ये मी या ठिकाणी शाळेमध्ये आलो. सोबत बैलगाडीसुद्धा होती आणि बैलगाडीमधून मी आज शाळेमध्ये प्रवेश केला. याचं कारण असं होतं की भारत देश हा आपला कृषीप्रधान देश म्हणून सगळ्या जगामध्ये ओळखला जातो, पण शेती या व्यवसायाला आणि शेतकऱ्याला समाजामध्ये किंमत नाही. जगाचा पोशिंदा असणारा शेतकरी आज उपेक्षित आहे, दुर्लक्षित आहे, ज्याच्या आज अनेक समस्या आणि प्रश्न आहेत. हे सगळे प्रश्न मी वेशभूषेतून मांडण्याचा प्रयत्न केला आणि शेतकऱ्यांचे जीवन सगळ्या विद्यार्थ्यांसमोर आणि नागरिकांच्या समोर, ग्रामस्थांसमोर आणण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.